मी माझं म्हणणं ज्या दुरुस्त्या आहेत त्या मी समितीच्या अध्यक्षाला आणि सचिवाला जेव्हा दिल्या ते कदाचित तुमच्यापर्यंत पोहोचले असतील किंवा नसतील, सोशल मीडियावरती बऱ्यापैकी आला असेल. मी अत्यंत जाणीवपूर्वक जे दोन पर्याय घेतलेले आहेत त्या दोन पर्यायामध्ये आपण पहिला पर्याय या ठिकाणी मान्य करणार नाही. जो दुसरा पर्याय आहे सेवेत समायोजित करा, हीच आपली मागणी असणार आहे. आणि मित्र हो, जेव्हा अभ्यास समिती गठीत केली आणि जेव्हा चार जूनला जी आर निघाला, त्या जी आरचा मजकूर बनवताना मनोहर धोंडे, बलाक्षे मॅडम तुम्ही होतात, तुमच्यापैकी आणखी जैन सर होते, चाटोरी सर होते, अकोले सर होते, आपल्याला माहिती आहे. व्ही राधा मॅडम जे आहेत ऍडिशनल चीफ सेक्रेटरी, त्यांच्याकडे जेव्हा आपण ह्या जी आर बद्दल चर्चा करत होतो तेव्हा त्या जी आर मध्ये या समितीचं मुद्दा नंबर दोन जो टाकला की कार्यकक्षा काय आणि काय काम करायचंय, तर त्याच्यात उल्लेख केला होता समग्र शिक्षा कर्मचाऱ्यांच्या समायोजनाचा विचार करण्यासाठी, किंवा समान काम समान वेतन यावर अभ्यास करण्यासाठी समिती नाही. समिती जी गठीत केली ती समायोजन करण्यासाठी गठीत केली. आणि म्हणून जरी समजा दोन पर्याय आले असतील तरी कॅबिनेटला जेव्हा आपली फाईल जाईल तेव्हा फाईलवरती विचार करताना जी आर समोर असेल, समिती कशासाठी गठीत केली होती, समायोजित करण्यासाठी. त्यामुळं दुसरा पर्याय जरी समितीने सुचवला असला तरी दुसऱ्या पर्यायावर कॅबिनेटला विचार करण्याची आवश्यकता नाही. काही बाबी घटनात्मक आहेत. आणि समिती अभ्यास गट जो स्थापन झाला तो अभ्यास गट हा केवळ आणि केवळ कर्मचाऱ्यांच्या समायोजनासाठी गठीत झाला. आणि म्हणून दोन शिफारसीपैकी जी दुसरी शिफारस आहे सेवेत समायोजित करण्याबद्दल, आणि सेवेत समायोजित करताना काही तांत्रिक अडचणी येऊ शकतात. आपल्याकडे बारा तेरा चौदा कॅडरचे लोक आहेत, वेगवेगळी कॅडरची लोक आहेत. तुमच्यामध्ये समज गैरसमज पसरू देऊ नका. आपण अभ्यास समितीने जी शिफारस केलेली आहे ती संपूर्ण तुमच्या समग्र शिक्षाच्या सगळ्या कॅडरच्या कर्मचाऱ्यांसाठी आहे. मग त्यामध्ये तांत्रिक कर्मचारी आहेत, अतांत्रिक सुद्धा आहेत, किंवा डाटा ऑपरेटर आहेत, किंवा जे कोणी आपले कॅडर आहेत, त्या सगळ्यांसाठी ही समिती होती. आणि